होतीस तू काय झालीस तू मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये आपल्याला असं पाहायला मिळतंय, घरामध्ये पार्टनरशिपचे जे पेपर असतात ते साईन होत असतात. तेव्हा कावेरी घरामध्ये सगळीकडे धूपबत्ती फिरवत असते. तिथे आल्याबरोबर तिच्या हातामधून धूपबत्ती पूर्णपणे त्या पेपर्सवरती पडते आणि पेपर्स जळू लागतात. आता रूममध्ये आल्यानंतर यश कावेरीला म्हणतो, तुम्ही हे मुद्दाम केलं ना, मी पाहिलं. तसंच सुलक्षणासुद्धा आता हे केलं म्हणून कावेरीच्या कानाखाली ठेवून दिलेली असते आणि खूप रागारागामध्ये सुलक्षणा तिला म्हणते की तू असं कृत्य केलेलं आहे, याला माफीच नाही आहे. इतक्या नीच स्थळाला जाऊन तू हे काम केलेस, तुला आता या कृत्याची शिक्षा तर मिळायलाच हवी आहे. बिचारी कावेरी रडत असते, कारण हे पेपर्स पुढे जाऊन खूप नुकसानदायक ठरणार असतात हे तिला माहिती असतं. परंतु आता सुलक्षणाने तिच्या हाताला धरून घराबाहेर काढलेलं आहे, हीच शिक्षा तुला योग्य आहे. कावेरी म्हणते, हो चिकूसाठी तरी मला घरामध्ये राहू द्या ना प्लीज. परंतु कावेरीचा एकही शब्द ऐकत नाही. ती म्हणते, चिकूसाठी नाही कोणासाठी नाही, तुला आता या घरामध्ये जागा नाही. तर अशा पद्धतीने आता पाहूयात पुढे काय.